वेळेआधी दाखल झालेल्या मान्सूनचे प्रवाह कमजोर झाल्याने राज्यातील पाऊस ओसरण्याचे संकेत आहेत. आज एकतीस मे रोजी विदर्भात वादळी वारे आणि विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी यंदा वेगवान आगमन करत देशात लवकर आगमनाचा नवा आयाम रचला. मे महिन्यात कोसळलेला पाऊस देखील उच्चांकी नोंद करण्याच्या मार्गावर आहे. मात्र प्रवाह मंदावल्याने पुढील चाल अडखळणार आहे. पुढील दोन आठवडे विशेषतः जून महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात राज्यासह देशात पाऊस दडी मारण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शुक्रवारी म्हणजेच काल तीस मे रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार तर कोकण, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावली. आज एकतीस मे रोजी विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात मुख्यतः पावसाच्या उघडीपीसह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय.